नमस्कार मित्रांनो, आयुष्य खरंच सुंदर आहे, पण ते अजून सुंदर बनवायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मनाचं शांत असणं. <laughs> होय, मन शांत असेल तर प्रत्येक क्षण अधिक सुंदर, प्रत्येक अनुभव अधिक गहिरा आणि प्रत्येक भावना अधिक अर्थपूर्ण वाटते. पण प्रश्न असा पडतो, हे शांत मन मिळवायचं कसं? यासाठी शेकडो मार्ग सांगितले गेले आहेत. पण भक्तिमार्गात एक साधना अशी आहे जी कालातीत आणि प्रभावी आहे, ती म्हणजे नामस्मरण. नामस्मरण म्हणजे काय? नामस्मरण म्हणजे आपल्या आराध्य देवतेचं नाव मनात, ओठांवर आणि विचारात सतत स्मरणात ठेवणं. ही फक्त धार्मिक क्रिया नाही, तर ती आत्म्याशी जोडणारी एक भावनिक प्रक्रिया आहे. ज्या देवतेविषयी आपल्याला प्रेम, आदर आणि भक्ती वाटते, त्या देवतेचं नाव सतत आठवणीत ठेवणं हेच खरं आंतरिक ध्यान आहे. नामस्मरणात एक अद्भुत शक्ती आहे. ती आपल्याला बाह्य जगाच्या गोंधळातून आतल्या शांततेकडे नेते. नामस्मरण का महत्त्वाचं आहे? आपल्या मनात रोज हजारो विचार, चिंता आणि भावनांचे वादळ उठत असतं. नामस्मरण हे त्या सगळ्या गोंधळावर एक मऊ पण प्रभावी पडदा टाकतं. आपले विचार शांत होतात, मन प्रसन्न होतं आणि हळूहळू आपण आत्मसाक्षात्काराच्या दिशेने वाटचाल सुरू करतो. संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज यांसारख्या संतांनीही हा मार्ग स्वीकारून मनःशांतीचा आणि देवभावाचा अनंत अनुभव घेतला होता. नामस्मरणाच्या तीन प्रमुख पद्धती. नामस्मरण हा एकच मार्ग नाही, त्याच्या तीन सुंदर पद्धती आहेत आणि प्रत्येकाची अनुभूती वेगळी आहे. एक, मनातल्या मनात नामस्मरण. डोळे बंद करून शांत बसून शरीर पूर्ण स्थिर ठेवून फक्त मनातल्या मनात देवाचं नाव घ्या. हा अनुभव ट्रान्झेंडेंटल मेडिटेशनसारखा असतो, ज्याने विचार थांबतात आणि मन खोल शांततेत स्थिरावतं. दोन, तोंडाने नामस्मरण. काम करताना, चालताना, स्वयंपाक करताना किंवा वाहन चालवताना आपल्या ओठांवर देवाचं नाम असू द्या. हे माइंडफुलनेस मेडिटेशनसारखं आहे, जे आपल्या कृतींना भक्तीच्या भावनेशी जोडतं. जसं संत गोरा कुंभार आपल्या दैनंदिन कामात विठ्ठलाचं नाम घेत असत, तसंच आपणही आपल्या आयुष्यात करू शकतो. तीन, लिहून नामस्मरण. एक खास वही घ्या आणि रोज आपल्या देवतेचं नाव त्यात लिहा. प्रत्येक अक्षर हे एक ध्यान बनतं. ही पद्धत मनाला फोकस देते, विचारांना स्थैर्य देते आणि अंतर्मनात एक वेगळं शांत संगीत जागवतं.
किती वेळ आणि नियम काय? किती वेळ नामस्मरण करायचं याचं ठरलेलं मोजमाप नाही. एकशे आठ वेळा असो, एक्कावन्न असो किंवा फक्त काही क्षण, महत्त्वाचं आहे सातत्य आणि भावना. देवाला संख्या नको असते, त्याला आपलं प्रेम, आपला भाव हवे असतात. मन स्वच्छ असणं महत्त्वाचं. आंघोळ झाली की नाही याने फरक पडत नाही, कारण देव शरीर पाहत नाही, तो भाव पाहतो. साधना म्हणजे काही क्लिष्ट किंवा कठीण गोष्ट नाही, ती म्हणजे स्वतःकडे परत जाण्याचा प्रवास आहे. नामस्मरण हा त्या प्रवासाचा सगळ्यात सुंदर साथीदार आहे. तो आपल्याला बाह्य जगाच्या आवाजापासून आतल्या शांततेकडे नेतो. आणि म्हणूनच मित्रांनो, आयुष्य सुंदर आहे, पण आपणच ते अजून सुंदर बनवू शकतो या नामस्मरणाच्या साध्या पण शक्तिशाली मार्गाने. जर तुम्हाला हा विचार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा तुमचं नामस्मरण कोणत्या देवतेचं आहे. धन्यवाद. शांती, सकारात्मकता आणि भक्तिभावान.